पैठण येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त ब्लड फॉर बाबासाहेब मिशन अंतर्गत भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी 101 रक्तदात्यांनी रक्तदान केलंय. पाहुयात. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त पुतळा परिसरामध्ये कृतज्ञता म्हणून ब्लड फॉर बाबासाहेब मिशन अंतर्गत रक्तदानाचा जागतिक रेकॉर्ड ब्रेक करण्याचा संकल्प असून हा संकल्प जगभरामध्ये राबवला जात आहे. यानिमित्त पैठण येथे भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या रक्तदान शिबिरामध्ये 101 रक्तदात्यांनी रक्तदान करून महामानवाला अभिवादन केलं. यावेळी पैठण सहकारी रुग्णालयाचे प्रपाठक डॉक्टर गौतम सवाशे, डॉक्टर सीमा साळवे, ज्योती खंडागळे, प्राध्यापक किरण गायकवाड, अशोक बर्डे, अरुण बल्लाळ, डॉक्टर सचिन अवसरमल, डॉक्टर संदीप रगडे, डॉक्टर किल्लारीकर, राजू गायकवाड, अशोक पगारे, सोमनाथ निकाळजे, रमेश शेळके, भारत आठवले, स्वप्नील साळवे, गणेश गायकवाड यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.
मी अनिल दिवेकर, औरंगाबाद थॅलेसिमिया सोसायटी ही आमची पालकांची सोसायटी आहे, ज्यामध्ये थॅलेसिमियाचे जे मुलं आहेत, ज्यांना 15 ते 20 दिवसाला रक्त घ्यावंच लागतं, अशा आम्ही पालकांनी 2013मध्ये एकत्र येऊन ही सोसायटी तयार केलेली आहे आणि तेव्हापासून ही चळवळ आमची चालू आहे. आता स्वतःची आमची रक्तपेढीसुद्धा आहे, तिचं नाव श्री सत्यसाई रक्त केंद्र आहे.
मी डॉक्टर किल्लारीकर, वरिष्ठ वैद्यकीय अधिकारी, हेल्थ युनिट पैठण. आज 6 डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन आहे. ह्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त जगभर ब्लड फॉर बाबासाहेब ही संकल्पना राबवून, हे उद्दिष्ट ठेवून जगभरात आज 6 डिसेंबर रोजी रक्तदान शिबिराचं आयोजन होत आहे. त्याचा एक भाग म्हणून आम्ही आमची टीम अरुणदादा बल्लाळ, दिलीप पाईक, तसेच वंचितचे पंकज गायकवाड, ॲग्रिकल्चर विभागाचे शिवराळे साहेब आणि उपस्थित सर्व परिवर्तनची टीम यांच्या विद्यमाने आम्ही 6 डिसेंबर रोजी ब्लड फॉर बाबासाहेब हे उद्दिष्ट ठेवून रक्तदान शिबिर इथं पैठण येथे आयोजित केलं. आमचा 101 रक्तदान करण्याचा संकल्प असून त्या तिकडे आम्ही यशस्वी वाटचाल करतो. आता 50%पेक्षा जास्त रक्तदान झालेलं आहे आणि हे थॅलेसिमिया आजाराने जे पेशंट आहेत, जे 18 ते 18 वर्षाच्या वरील त्या त्या लोकांना हे ब्लड आम्ही साई ब्लड सेंटर मार्फत मोफत त्यांना देणार आहोत. ही संकल्पना ब्लड फॉर बाबासाहेब या निमित्ताने सर्व समाज बांधवांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन चांगली मदत केलेली आहे.